नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे एका फार मोठ्या महत्त्वाच्या व तेवढ्याच गंभीर प्रश्नावरती चर्चा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. विषयाचं नाव आहे लहान मुलांमधील स्थूलपणा. जर आपल्याला कोणी विचारलं की तुमचं मूल लठ्ठ होत आहे का, तर बऱ्याचशा पालकांना नाईलाजाने का होईना असंच उत्तर द्यावं लागेल की हो, आमचं मूल लठ्ठ होत आहे. परंतु याचं मूळ कारण काय आहे ह्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर आजकाल तुम्ही बघत असाल की लहान मुलांमधील स्थूलता त्याचे जे प्रमाण आहे ते आजकाल अतिशय लक्षणीयरित्या वाढले आहे. जणू काही ती एक सार्वजनिक आरोग्य आणीबाणीच आहे. वर्ल्ड ओबेसिटी फेडरेशनच्या आकडेवारीनुसार आज मितीला भारतामध्ये लहान मुलांमधील स्थूलतेचे प्रमाण हे जवळपास दहा टक्के एवढे प्रचंड आहे. आता या स्थूलतेचे अनेक दुष्परिणाम या लहान या मुलांना त्यांच्या भविष्यामध्ये भोगावे लागतात. पूर्वी भारतामध्ये कुपोषण ही एक मोठी समस्या होती, परंतु आज लठ्ठपणा व त्यामुळे होणारे मृत्यू हा एक ज्वलंत प्रश्न बनलेला आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला असं आढळून आलं असेल की प्रत्येकी पाचपैकी एक लहान मूल व पौगंडावस्थेतील एक मूल हे ओव्हरवेट आहे. तर ह्याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. मी तुमचा जास्ती वेळ घेत नाहीये. लगेचच आपण ह्यावरती काय उपाययोजना आहेत त्या आपण बघू व याची कारणं, मूळ कारणं काय आहेत त्या विषयावरती सुद्धा आपण चर्चा करूया. आता आपण ह्याची मूळ कारणं काय आहेत हे शोधण्याचा प्रयत्न करूया की मुलांचं वजन का वाढत आहे. तर त्याचं पहिलं कारण आहे की हाय कॅलरीज युक्त अन्नाचे सेवन. आता मानवी शरीरामध्ये आपण जेवढ्या कॅ-, कॅलरीज खातो त्या अतिरिक्त कॅलरीज चरबीच्या रूपामध्ये साठवण्याची क्षमता असते. परंतु असे हाय कॅलरीज युक्त पदार्थ आपण खाल्ले म्हणजे त्यांचं सेवन आणि त्यांचा खर्च यांचा जर का ताळमेळ चुकला तर काय होतं की हाय कॅलरीज या तुमच्या शरीरात राहतात, मग त्याचं रूपांतर हे तुमच्या चरबीमध्ये होतं. तुमची चरबी शरीरावरील चरबी वाढत जाते व त्यामुळे वजन वाढते. तर हे एक पहिलं प्रमुख कारण आहे की मुलांचं वजन का वाढत आहे. आता दुसरे आणखीन एक महत्त्वाचे कारण म्हणजे आजकालच्या मुलांवरती असलेले खूप ताणतणाव, शारीरिक व मानसिक ताणतणाव. त्यामुळे जी मुलांची दिनचर्या आहे ती एकदम अनियमित होते. आता मुलांना सकाळी लवकर उठायचंय, शाळेत जायचंय, कॉलेजमध्ये जायचंय, क्लासला जायचंय, तिकडचा अभ्यास, नोट्स कम्प्लिशन व इतर अनेक समस्या, मुलां मुलींमध्ये थोड्या वेगळ्या समस्या, तर ह्या अनेक समस्यांचा मुलांवरती खूप तणाव होतो. म्हणजे त्यांना खूप प्रेशराईज केलं जातं आणि ह्या प्रेशराईज सिच्युएशनमध्ये आपण जे काही खातो तर ते आपल्या शरीराला नीट लागत नाही, म्हणजे आपल्या शरीरामध्ये अन्न पचत नाही.
तर हे सुद्धा एक मुख्य कारण आहे की ज्यामुळे मुलांचं वजन खूप वाढत आहे. वजन वाढण्याचे तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. अपुरी झोप झाल्यामुळे स्ट्रेस हॉर्मोन, ज्याला आपण कॉर्टिसॉल हॉर्मोन देखील म्हणतो, त्याची पातळी अचानक वाढते, त्यामुळे सुद्धा वजन वाढू शकते. तसेच बऱ्याचशा मुलांना आजकाल थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे. तसेच बऱ्याचशा मुलींमध्ये तुम्ही हे आढळून असे आलं असेल की त्यांना पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसचा सुद्धा त्रास आहे, ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असे म्हणतो. की ह्या हे काही असे अनेक कारणं आहेत की ज्याच्यामुळे मुलांचे वजन वाढू शकते. तसेच आजकाल चौथे महत्त्वाचे कारण की मुलांची खाण्यापिण्याच्या सवयी आपण बघतोय की नुसतं मुलांचंच नाही तर आपल्यासुद्धा खाण्यापिण्यामध्ये जंक फूड हा एक महत्त्वाचा पदार्थ झालेला आहे. आता या जंक फूडमध्ये काय असतं तर अतिरिक्त साखर असते, अतिरिक्त मीठ असतं की जे तुमचं वजन वाढण्यासाठी खूप मोठं कारणीभूत आहे की जेणेकरून तुम-, तुमचं वजन वाढतं. आता अतिरिक्त मीठ जर का तुम्ही सेवन केलं तर लठ्ठपणाबरोबर तुम्हाला बी पी म्हणजे ब्लड प्रेशरचा देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. आता ह्या लठ्ठपणाच्या इतर काही कारणांमध्ये महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे सदोष आहार पद्धती. म्हणजे आजकाल आपण गरज नसताना काही खाणे, कुठलीही वेळ ताळमेळ काही न बघता खाणे, अपुरी झोप किंवा मैदानी खेळ नाकारणे. मुलांना आजकाल मैदानी खेळ खेळायला वेळ पण मिळत नाही. तर ही काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे मुलांमध्ये स्थूलपणा वाढत आहे. तसेच चरबीयुक्त अति अतिशय चरबीयुक्त पदार्थ खाणे की ज्याच्यामध्ये साखरेचे प्रमाण खूप आहे, मिठाचे प्रमाण खूप आहे, असे पदार्थ खाणे ह्या हे सुद्धा एक मुख्य कारण आहे की ज्याच्यामुळे लठ्ठपणा वाढू शकतो. आता ही झाली काही कारणं, पण आता याच्यावरती उपाययोजना काय, आपल्याला काय करता येईल की जेणेकरून आपल्याला हा लठ्ठपणाचा ही जी समस्या आहे ती आपल्याला दूर करता येईल. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली आहार पद्धती बदला. म्हणजे तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, वेगवेगळ्या प्रकारची फळं, प्रथिनयुक्त असलेले पदार्थ हे तुमच्या आहारामध्ये असणे गरजेचं आहे. तसेच वेळेवर खाणे, वेळेवर झोपणे, झोप पूर्ण व्यवस्थित झोप होणे फार गरजेचे आहे. तसेच मुलांबरोबर तुम्ही देखील जमलंच तुम्हाला मैदानी खेळ खेळा, नियंत्रित आहार घ्या, तुम्ही वेळच्या वेळी त्यांना व्यायामाचे महत्त्व पटवून द्या, त्यांच्याबरोबर जेवढा जमेल तेवढा तुम्ही देखील व्यायाम करा की ज्याच्यामुळे केवळ त्यांनाच नाही तर तुमचे देखील आरोग्य खूप सुधारू शकते. तर ही काही उपाययोजना सुद्धा आहेत. आता याचे परिणाम काय होतात, तर Not only in लहान मुलांमध्येच, परंतु आपल्याला सुद्धा हृदयविकार, मधुमेह, हाय ब्लड प्रेशर हे काही महत्त्वाचे प्रॉब्लेम्स आहेत की जे लठ्ठपणामुळे होऊ शकतात. तसेच मुलींमध्ये मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स, ज्यांना आपण पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस हे प्रॉब्लेम्स म्हणतो. आणि लहान मुलांमध्ये जर एखादा मुलगा वर्गामध्ये लठ्ठ असेल तर त्याला खूप मुलं टार्गेट करतात, त्यामुळे अशा मुलांमध्ये आत्मविश्वास जो असतो तो खूप कमी होतो. तर ही काही मुख्य कारणं आहेत, काही मी आपण उपाययोजना यांच्यावरती पण चर्चा केली. तसेच लठ्ठपणामुळे जे काही परिणाम होतात तुमच्यावरती, तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यावरती, तर ह्या विषयावरती आज आपण चर्चा केली. तर मित्रांनो, तुम्हाला देखील काही अशाच विषयांबद्दल बोलायचं असेल तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.